बदलापूरच्या घटनेची नायगावमध्ये पुनरावृत्ती सात वर्षीय चिमुकलीवर अत्याचार बदलापूर अत्याचार प्रकरण आरोपी अक्षय शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी संभाजीनगरमध्ये भाजपा शिवबाठा आमने सामने आदित्य यांच्या दौऱ्याविरोधात भाजपा आक्रमक भाजपाला आंदोलन करण्याची गरज नव्हती निवडणुका आहेत लढाई नाही आदित्य यांची विरोधकांवर टीका मुसलमानांचं कौतुक करणाऱ्यांना ग्रंथाची गरज काय महंत सुधीरदास पुजारींचा शरद पवारांवर हल्ला बोल सदाभाऊ खोतांची अजित पवारांवर टीका राष्ट्रवादीसह राष्ट्रपचा सदाभाऊ खोताना सल्ला पुण्यात पोलिसावरच कोयता टोळीचा हल्ला हल्ल्याच्या निषेधार्थ राष्टप करणार आंदोलन नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पाऊस गंगापूर धरणातून आठ हजार चारशे घनफूट विसर्ग गोदावरी दारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा कोल्हापुरात दोन दिवसांपासून जोरदार पाऊस राजाराम बंधाऱ्यासह तेवीस बंधारे, बंधारे पाण्याखाली नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास